ज्यांना दृष्टी नाही अशा व्यक्तींना छानसं हे जग पाहता यावं यासाठी मृत्यूनंतर आपले डोळे सत्कर्मी लागावेत या उद्देशानं नेत्रदान करणं हे फार मोठं दानकर्म. नेत्रदानाची ही प्रक्रिया नेमकी कशी आहे आणि दान दिले जाणारे डोळे नेमके कसे कोणाच्या उपयोगी ठरतात याबाबत माहिती देणारा ई टी व्ही भारतचा हा स्पेशल रिपोर्ट.
दहा जून जागतिक नेत्रदान दिवस. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात महाराष्ट्रामध्ये पंचवीसशे त्रेचाळीस लोकांचे पाच हजार शहाऐंशी डोळे हे दान झाले. त्यातले तीन हजार सत्त्याण्णव डोळे हे न नेत्र प्रत्यारोपण दुसऱ्या कॉर्नियल बाधित म्हणजे ज्यांना कॉर्नियामुळे अंधत्व आलं आहे अशा लोकांना प्रत्यारोपण झालेले आहे. खरं पाहता महाराष्ट्रामध्ये साडेआठ लाख लोकांचा मृत्यू सरासरी दरवर्षी होतो. त्याच्यातून फक्त पंचवीसशे त्रेचाळीस लोकांचं नेत्रदान मला असं वाटतं हे थोडं कमी आहे. असं म्हणतात की मा जर आपल्याला देशाला कॉर्नियल ब्लाइंडनेस म्हणजे बुबुळामुळे आलेल्या अंधत्वापासून दूर करायचं असेल तर किमान तीस हजार ते चाळीस हजार नेत्रदानाची गरज आहे. पण दुसरीकडे जेव्हा की आपल्या राज्यामध्ये साडेआठ लाख लोकांचा सरासरी मृत्यू होतो, त्यातून फक्त पंचवीसशे त्रेचाळीस लोकांचं नेत्रदान होत आहे. तर मला असं वाटतं नेत्रदान जनजागृती हा एक खूप मोठा भाग आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यापैकी एकोणवीस जिल्ह्यांची आकडेवारी आम्हाला मिळाली. सामान्य रुग्णालय, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस या ठिकाणी वर्षभरात या एकोणवीस जिल्ह्यामध्ये तीस हजार दोनशे सत्तर लोकांचा दुःखद मृत्यू झालेला आहे. पण त्यापैकी फक्त अकराशे साठ लोकांचे नेत्र हे आपण दान करू शकलो आहेत. खरं पाहता शासनाने बरेचशा सामान्य रुग्णालयांमध्ये नेत्रदान समुपदेशक म्हणजेच Eyedonation काउन्सिलर्सची नियुक्ती केलेली आहे. पण असं पण लक्षात आलेलं आहे की काही काही सामान्य रुग्णालयांमध्ये सहा पाच हजार अशा आकडा आहे ज्यांची मृत्यू झालेली आहे आणि जे नेत्रदानाची संख्या आहे ती आठ दहा अशी आहे. तर कदाचित समुपदेशन हे मोठ्या प्रमाणात शासकीय रुग्णालयांमध्ये केलं जाऊ शकतं, जिथे मोठ्या प्रमाणावरती लोक दगावली जातात आणि अंतिम क्षणात पोस्टमॉर्टम किंवा बाकी मेडिको लिगल केसेस असतील तर हे सामान्य रुग्णालयामध्येच होतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हॉस्पिटल कॉर्निया रिट्रायव्हल प्रोग्राम आपण शासनाच्या रुग्णालयांमध्ये चालू करू शकतो. आरोग्य सेवा संचालकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे चोवीस पंचवीस या वर्षात महाराष्ट्रामध्ये अठ्याहत्तर नेत्रपेढी या सक्रिय आहेत. याच्या व्यतिरिक्त एकशे छेचाळीस नेत्र प्रत्यारोपण केंद्र यांची नोंद शासनाकडे आहे. नेत्रदान ही खरं पाहता करायला फार सोपी गोष्ट आहे.
विशेष एवढंच आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपण गमावतो तेव्हा आपण त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मृत्यूनंतर सहा ते आठ तासापर्यंत नेत्रदान केलं जाऊ शकतं. तर लवकरात लवकर त्या जिल्ह्यात जी कोणती रजिस्टर्ड I bank आहे, नोंदणीकृत शासनमान्य नेत्रपेढी आहे, त्यांना आपण संपर्क करून त्यांना कळवलं पाहिजे. तो चमू ज्या ठिकाणी मृत व्यक्ती असतील त्या ठिकाणी येऊन नेत्रदानाची प्रक्रिया अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात पूर्ण करतात. ही टीम आपल्याकडे येईपर्यंत आपण त्या मृत व्यक्तीचे जर डोळे उघडे असतील तर त्यांना बंद करायचं आहे. कापसाचे ओले बोळे त्यांच्या डोळ्यावरती ठेवायचे आहेत किंवा हातरुमाल ओला करून ठेवायचा आहे. डोक्याखाली दोन उश्या ठेवायच्या आहेत. पंखा जर सुरू असेल त्या ठिकाणी तर पंखा बंद करायचा आहे. वेगळ्या वेगळ्या धर्मात वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी मृत्यूनंतर जमिनीवरती लेटवलं जातं, काही धर्मांमध्ये बसवून ठेवलं जातं. तर जर लेटवलं असेल तर दोन उशा आपण नक्की ठेवल्या पाहिजेत. आणि या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा कागद म्हणजे जे रेडिश रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर आहेत, एम बी बी एस किंवा बी एम एस, यांच्याकडनं आपण medical certificate cause of death मिळवून ठेवलं पाहिजे. म्हणजे मृत्यूचं कारण काय ते नोंद असलं पाहिजे, जेणेकरून ते डोळे वापरले जातील. ही नेत्रपेढीची टीम त्या ठिकाणी आल्यानंतर ते नेत्रदान करून घेतील, रक्ताचा एक नमुना घेतील आणि त्याचं फर्दर इव्हॅल्युएशन हे नेत्रपेढीमध्ये करतील. आता नेत्रपेढीमध्ये आल्यानंतर नेत्र जे आहेत त्यांना आम्ही विभागणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतो. म्हणजे काही ठिकाणी डोळे जे आहेत ते उत्तम दर्जाचे असले तर त्यांना प्रत्यारोपणासाठी वापरलं जातं, त्याला ऑप्टिकल ग्रेड केरेटोप्लास्टी म्हणतात. म्हणजे कोणाला तरी दृष्टी देण्याच्या कामासाठी ते वापरले जातात. त्याच्या विरुद्ध यांनी ज्यांचा सेल काउंट कमी आहे, जेव्हा हे इव्हॅल्युएशन केलं जातं, ज्यांच्या सेल काउंटची संख्या एका विशिष्ट अंकापेक्षा कमी आहे ते डोळे आपण थेरपॅटिक केरेटोप्लास्टीसाठी वापरतो. थेरपॅटिक केरेटोप्लास्टी म्हणजे तुम्ही असं समजा की घड्याळीवर एक काच लागलेला आहे, तसंच डोळ्यावरती एक काच आहे. तो काच काही कारणास्तव अंधुक होतो आणि त्या याच्यामध्ये जे कॉर्नियल अल्सरच्या केसेस असतात त्यांचा पूर्ण डोळा काढून टाकावा लागतो. म्हणजे जिवंत माणसाचा एक डोळा काढलेला चेहरा विद्रूप होतो. अशा ठिकाणी जे डोळे ऑप्टिकल ग्रेड केरेटोप्लास्टीसाठी वापरले जाऊ शकत नाही, ज्यांची गुणवत्ता थोडी कमी आहे, ते अशा ठिकाणी प्रत्यारोपित केले जातात, जेणेकरून व्हिजन आउटकम सेकंडरी होतं. म्हणजे दिसेल किती हे सांगता नाही येणार, पण त्या व्यक्तीचा डोळा शाबूत राहील. तर अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे दान झालेल्या डोळ्यांचा वापर हा केला जातो विविध नेत्रपेढींद्वारा. या सगळ्या चळवळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे एखाद्या ठिकाणी दुःखद घटना झाली असेल तर तिथे जाऊन समुपदेशन करणे, त्या परिवाराला काउन्सिल करणे. लोक तयार होतात, लोकांची इच्छा असते काहीतरी समाजाला द्यायची, परंतु ते शेवटी त्यांच्या लक्षात येत नाही ज्या ठिकाणी दुःखद घटना झालेली आहे. आणि आपल्यासारखे लोक तिथे जाऊन थोडं आपण कसं बोलावं या दुःखाच्या घटनेत असा विचार करतो, पण हा धाडस जर आपण ठेवला तर मोठ्या प्रमाणावरती आपण नेत्रदान घडवून आणू शकतो. एक व्यक्ती ॲडव्हान्स प्रोसिजरद्वारा एका व्यक्तीच्या दोन नेत्रदानामधून आपण चार ते सहा लोकांना दृष्टी देऊ शकतो. तर या जागतिक नेत्रदान दिनानिमित्त आपण सर्व नेत्रदानाचा संकल्प करूयात. ज्या कोणत्या नेत्रपेढी आपल्या एरियात आहेत, ज्या शासन मान्य आहेत, त्यांचा नंबर आपण आपल्या मोबाईलमध्ये स्टोअर करूयात आणि अशी एखादी दुःखद घटना जेव्हा आपल्या परिवारामध्ये घडते किंवा आपल्या मित्रपरिवारात घडते तेव्हा आपण नेत्रदानासाठी पुढाकार घेऊयात.
राज्यात आणि संपूर्ण देशात अनेक दृष्टीहीन व्यक्ती आपल्याला सुद्धा हे जग पाहता यावं याची वाट पाहत आहेत. मृत्यूनंतरही हे जग पाहण्याची संधी देणारं नेत्रांचं हे दान खरं तर मोठ्या प्रमाणात व्हावं यासाठी चळवळीचीच गरज. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.